हगावण्याचं तर जाऊ द्याच परंतु हगावण्याचा कोणतरी तो नातेवाईक सुपेकर का कोण हे म्हणजे पोलीस याच्यामध्ये आयजी या पोस्ट पर्यंत आय जी पोस्ट, पोस्ट वर असलेला माणूस रोख एक लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि पन्नास हजार रुपयाचा मोबाईल का काय घेतो सप्रेम बेड याच्यापेक्षा तुर्दैव कोणता आहे आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर या सुपेकाराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला दे मानण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार या सुपेकरांच्या विरोधात नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ शंभर टक्के तुम्ही फॉल्टी आहात हे सुपेकर जरा आयजी या पोस्टवरचा माणूस सुद्धा मला फॉल्टी दिसतोय याच्यामध्ये नैतिकता नावाची गोष्ट मला वाटतं काय राहिलेली नाही नैतिकता खूप खाली ढासळत चालली त्याच हे उत्तम उदाहरण अरे दीडशे कोटीचे प्रॉपर्टी आता काय जाळायचं का पेटवायचं तिला आता कोण खाणार आणि बाहेर आले तरी ह्यांना सीनच हाणणार लोक मला तर वाटत हे किती वर्षाने असे लोक बाहेर येऊ समाजाने सीन आणि रिअंदा ती सगळ ठेवायला पाहिजे चाको फारती चाको फारती चाको शेर ते उद्धव ठाकरे साहेबांच्या पार्टीच्या का तरी लोकांनी घरावर जाऊन शेर आणलं तिथं बाया माणसं भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या एकनाथ शिंदे साहेबांना यांनी तबाटे हाणले निष्ठ तंबाटे हाणून नाही जमले पाहिजे यांना मोठमोठ्या कवट हाणायला पाहिजे <laughs> तंबाट्याने काय व्हायचं नाही कवटाने यांची धोके पोटतील असं आणि एकदा कवाट जर पाठाडात बसलं तर कवाट काय असत हे त्यांना कळालं पाहिजे मला असं वाटतं भविष्यामध्ये कुणी नाही केलं तर आपल्या आस्थि मतात संघाने तयारी ठेवावी हे जर कधी जामिनावर सुटले यांच्या चार गाड्या आणि कौट आगवणे आणि सापडला तर सोपे करणे तर अशा पद्धतीने ह्या लोकांना वागवलं पाहिजे तेव्हा जे अन्याय जे करणारे लोक मानसिकता ही पैशा पाण्याच्या याच्यामध्ये थांबत नाही अरे आमची गरीबी बरी ना आमचे गरीब माणसं बरे ना त्यांच्याकडे तोटी नाहीत लाखात नाहीत हजारात पण आमचं आम्ही सुखी आहोत ना घरात सुखी आहोत तर सुखीच त्या ठिकाणी राहिलं पाहिजे तेव्हा मी अधिकचं काही माननीय मुंडे साहेबांच्या बद्दलचे